सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. प्रॅक्टिसमध्ये असाल, पावसाळ्याचे दिवस आहेत, सगळ्याच गोष्टी समोर आहेत. 13 तारखेचं कोर्ट केस समोर आहे आणि बाकीच्या 19 जूनची फायनल डेज असं त्यांनी दिलेलं आहे कार्यपद्धतीचा GRमध्ये. सो आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे की बाबांनो, वेगवेगळे प्रश्न विद्यार्थ्यांनी विचारलेले होते, काही पालकांचे कॉल आले होते की सर 19 जूनला तरी होणार आहे का ग्राउंड तुमच्या मते? तर माझं आज मत व्यक्त करणार आणि त्याच्यामध्ये एक 2-3 गोष्टी खूप महत्त्वाच्या असणार आहेत. त्या 2-3 गोष्टीमध्ये पावसाळा असेल, म्हणजे उदाहरणार्थ हवामान असेल, आणि दुसरी गोष्ट कोर्ट केस असेल. आणि कोर्ट केस जर निकाल जर आता नाही लागला 13 तारखेला, कारण की कोर्टाचा केसचा निकालाच्या बाबतीत तुम्हाला माहीत आहे कधी कधी 2-3 तारखा होतात, कधी कधी 3 हिअरिंग होतात आणि भरपूर काही पुढं गोष्टी होत राहतात आणि त्यानंतरच मग बाकीच्या गोष्टी होत असतात, याची नोंद घ्यायची आहे. सो आजचा व्हिडिओ त्याच पद्धतीने असेल की बाबा 19 तारखेचा जो हे आहे, 19 जूनला जे ग्राउंड चालू होणार म्हणत होते ते तर खरं आहे का असं विद्यार्थी म्हणत होते. ह्यामध्ये 50% पॉझिटिव्ह आणि 50% निगेटिव्ह ह्या गोष्टी ह्या लपलेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास केलेला असेल किंवा ज्यांना माहीत आहे की बाबा ह्या कशा पद्धतीनं होणार आहेत तेच फक्त ह्या गोष्टी सांगू शकतात. सो काल दुपारनंतर एक कार्यपद्धतीचा GR आला की बाबा आम्ही कार्यपद्धती कशा पद्धतीने घेणार आहे आणि आम्हाला 19 जून ही तारीख आम्हाला पाहिजे. 19 जूनपासून पुढे जर आम्ही 15 दिवस पोलीस भरती केली तर कदाचित आम्हाला जुलै 5 तारीख वगैरेपर्यंत आम्हाला पोलीस भरती संपवायची आहे असं उदाहरणार्थ त्यांनी दिलेलं आहे एकंदरीत. पण अजूनही कोणत्याही मला वाटते 30-40 ठिकाणचं ग्राउंड, 30% ते 40% जिल्ह्याचं ग्राउंड तयार आहेत. बाकीचे जिल्हे अजूनसुद्धा निवांत असलेले दिसून येतात. मी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटला फोन करून विचारलेलं आहे. आपले तिथं विद्यार्थी कॉन्स्टेबल या पदावरती रुजू आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पदावरती सुद्धा आपले विद्यार्थी रुजू आहेत. सो त्यांना मी विचारलं की बाबांनो काय कंडिशन आहे, तर काही लोक सांगतात सर इथं आमचं काहीच तयारी झालेली नाही आहे आणि बाकीच्या जिल्ह्यांचं काय होणार मला माहीत नाही, पण आमची प्रोसेस फक्त चालू आहे. तिथल्या सिनियर पर्सनला सुद्धा माहीत नाही की बाबा पोलीस भरती घ्यायची आहे का नाही. हा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण की 6 जून दिलेली होती, तर नंतर 10 जून दिली आणि नंतर अचानकच काल 6 जूनला एक GR काढला आणि त्या GRमध्ये 19 जून ही तारीख फिक्स केलेली होती, 19 जून. आणि मी जसं काल लाईव्हला आलो होतो, लाईव्ह मी तुमच्यासोबत सांगितलेलं होतं आणि त्या लाईव्हमध्ये मला एक गोष्ट खटकली की त्यांनी 6 जूनचं विदाऊट रिझन, 6 जूनचं रिझन दिलं नाही, 10 जूनचं सुद्धा रिझन दिले नाही. बाबा आम्ही या दिवशी घेणार होतो पण का घेतलं नाही हे सांगायला पाहिजे होतं. ओके, त्यांनी न सांगताच डायरेक्टली 19 तारीख दिली आणि पूर्ण महाराष्ट्र परत एकदा आशेवरती राहिला, विद्यार्थी एक आशेवरती राहिले. म्हणजे तुम्हाला फक्त आशा दाखवायची आहे का, तुम्हाला भरती घ्यायची आहे का नाही, हा विषय खूप महत्त्वाचा आहे.
आत्ताची कंडिशन तुम्हाला मी सांगितलेलं आहे, अपडेटपर्यंत आलेलं आहे. यात एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, नंतरचे रिझन मी तुम्हाला सांगणारच आहे. 2-3 रिझन आहे त्याच्यामुळं पोलीस भरती पुढे जाऊ शकते, होऊ शकते किंवा कुठल्या गोष्टी होऊ शकतात ह्या मी तुम्हाला आता सांगणार आहे. पण आत्ता खूप महत्त्वाचा विषय असा आहे की त्यांना जर एक आठवडा जर विदाऊट पाऊस, म्हणजे पाऊस नाही पडला, विदाऊट रेन, आणि तशी जर ग्राउंड भेटली, म्हणजे उदाहरणार्थ समजा दुष्काळ भागातले काही जिल्हे असतील तर तिथं पाऊस पडत नाही, या लक्षात ठेवा. त्यांना जर आठवडा जर मिळाला तर तिथं जाग्यांची संख्या ही कमी असते, परिणामी अर्जसुद्धा कमी येतात. ओके, सो तिथं काय करायचं, त्यांना पहिला तिथली जर भरती उरकायची असेल तर ती चालू करू शकतात. पण एक GRमध्ये एक गोष्ट खूप खूप महत्त्वाची सांगितलेली आहे कालच्या कार्यपद्धतीमध्ये की पूर्ण महाराष्ट्रामध्ये एका संवर्गासाठी एकाच वेळी मैदानी चालू होण्याचे प्रयत्न आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ही गोष्ट इथं स्टॉप होते, एवढं लक्षात ठेवायचं. तरी पण त्यांचा एक प्रयत्न आहे की ज्या ठिकाणी अर्ज कमी आहेत, ज्या ज्या ठिकाणी पदसंख्या कमी आहे, अशा ठिकाणचं ग्राउंड पहिला आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून ती गोष्ट संपून जाईल. ओके, पण तिथलं ग्राउंड झाल्यानंतर मोठे जिल्हे <clears throat> जे आहेत किंवा ज्या ठिकाणी अर्जांची संख्या जास्त आहे किंवा ज्या ठिकाणी पदांची संख्या जास्त आहे त्या संवर्गातील पूर्ण फिजिकल झाल्याशिवाय लेखी एकत्र होऊ शकत नाही. मग ज्या जिल्ह्यांची लेखी सॉरी फिजिकल कमी अर्ज असलेल्या संख्यांची जी फिजिकल लवकर झाली समजा आठवड्यामध्ये, तर त्या विद्यार्थ्यांना परत वाट बघावी लागणार. आणि तुमची लेखी ही नोव्हेंबर डिसेंबरला जर आता घ्यायची म्हणली फिजिकल तर नोव्हेंबर डिसेंबरला होऊन राहील, कारण पावसाळा खूप असतो, काही जिल्ह्यांमध्ये पाऊस असतो, काही जिल्ह्यांमध्ये पूर असतो. आता आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर 2-2 वेळा पूर येतो. तर अशा पद्धतीनं आमच्या इकडची एकंदरीत कंडिशन आहे. आता जर तुम्ही बघितलं, आता सुद्धा मी कोल्हापूरमध्ये आहे. कोल्हापूरमध्ये मी आल्यापासून सलग 3 दिवस पाऊस बघतोय, आता सुद्धा बारीक पाऊस चालू झालेला आहे. सो ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. पावसात पळवणार आहात का, की 1600 मीटर स्विमिंगच्या स्पर्धा घेणार आहात का? तुम्ही SRPF घ्यायला चाललाय तर 5 किलोमीटर पावसातच पळवणार का? बरं, 5 किलोमीटर तुम्ही पावसात पळवाल, पण 100 मीटर तुम्ही ग्राउंड द्यायला पाहिजे ना विद्यार्थ्यांना, का ते पण रोड रन पळवणार आहे? मग 12.5 सेकंद 11.5 सेकंदाचे जातील 14 सेकंद, मग हे मुलांना फटका आहे मार्कांचा. मग अशा पद्धतीनं सगळ्या घटना समोर येत राहतील, लक्षात ठेवायचं. ओके, हे झालं कार्यपद्धतीचा GR किंवा पाठीमागचा विषय सगळा. आता पुढे येतोय तो म्हणजे दोन गोष्टी, हवामानाचा विषय आणि मग कोर्ट केसचा विषय, आणि त्यानंतर 19 जूनची मी शक्यता मी वर्तवणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता हवामानाचा विषय, काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आहे, काही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडलेला आहे. आमच्या इकडची 2-3 ग्राउंड ते सलग भरती जिथं होते ते सुद्धा आता पाण्याखाली असलेलं दिसून येतंय. उदाहरणार्थ सिंधुदुर्ग पण गेले, पाऊस जोरात झालेला आहे, कोल्हापूरमध्ये सुद्धा पाऊस जोरात झालेला आहे. अशा पद्धतीनं सगळे ग्राउंड थोडाफार सांगलीला पण झालेला आहे, नवी मुंबईला याच्या आधी झालेला होता, मी पुण्यात येताना सासवडच्या भागामध्ये झालेला होता. सो एकंदरीत मी जेवढं फिरलोय, आणि दुसरी गोष्ट विद्यार्थीसुद्धा मला मेसेज करतात, सर मी या भागातला आहे आणि इथं ग्राउंडच्या एरियामध्ये पाऊस जोरात झालेला आहे, असं उदाहरण देतात मला.
सो अशा पद्धतीनं पोलीस भरती पुढं घ्यायला सगळ्यात महत्त्वाचं हवामान सगळ्यात डिपेंडिंग आहे. हवामानावरतीच सगळी पोलीस भरती आत्ताची डिपेंडिंग असलेली दिसून येते. हवामान जर पाऊस जोरात चालू झाला कंटिन्यू तर पोलीस भरती जैसे ते थांबेल आणि सगळं पुढं जाईल. ओके, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. सो इथून पुढे 2-4 दिवसात पाऊस चालू झाला तर कदाचित ग्राउंड होण्याची शक्यता ही कमी होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणून कुणीही आळस करू नका. पण ज्या जिल्ह्यांची संख्या कमी आहे त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे, जिथे जिथे कमी अर्ज आलेत, किती जिथे जिथे कमी संख्या आहे त्या जिल्हे मात्र चालू झाले तर कदाचित मग तुमचं अवघड होईल. किंवा कोणतरी यूट्यूबर सांगतोय, कोणतरी प्रशिक्षक सांगतोय, कोणतरी गुरु सांगतो, कोच सांगतो म्हणून कोणावरही विश्वास ठेवू नका. तुम्ही 2 टाईम ग्राउंड, मी पहिल्यापासून सांगतोय आणि आता पण बोलतोय, तुमचं 2 टाईम ग्राउंड, मिड टाईमला रेस्ट असेल थोडीफार आणि त्यासोबत लेखीची जोड असेल आणि रात्री तुमची 7 तास झोप असेल. प्रॉपर रेस्ट आणि झोप वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जर पाळला तर 100% तुम्हाला यश मिळणार, एवढं लक्षात ठेवायचं. हे झालं हवामानाचा विषय. दुसरी गोष्ट आली कोर्ट केस. कोर्ट केस हे 13 तारीख होती म्हणून 10 तारखेची जी फिजिकल आहे ती कॅन्सल झाली, लक्षात ठेवा. कारण की जर चालू केली आणि कोर्टानं स्टे आणला तर मग परत प्रॉब्लेम येणार, सगळेच सगळेच प्रॉब्लेम येत राहणार. म्हणून हे गृहविभागाने ही जी तारीख आहे ती पुढे ढकललेली आहे, जेणेकरून 13 तारखेच्या निकालावरती हे सगळे डिपेंडिंग आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. कारण तुम्हाला मी अगोदर सांगितलेलं होतं, I think 10 मेला किंवा 7-8 मेला सांगितलेलं होतं की कोर्टापेक्षा कोणीही मोठं नाही, लक्षात ठेवायचं. एकदा त्यांनी आदेश काढला की बाबा तुम्हाला स्टॉप करावं लागतं तर स्टॉपच करावं लागतं, बाकी त्यांनी पुढं जाऊन चालत नाही. मग संबंधित जी कार्य जी हे आहेत, संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते जर कोर्टाच्या आदेशाचं पालन नाही केलं तर. कारण की सगळ्यात मोठं तेच असतं महाराष्ट्रामध्ये संविधान, लक्षात ठेवायचं. त्यानुसार सगळ्या गोष्टी चालत असतात. तर त्याला फाटा देऊन, त्याला बगल देऊन जर कोणी प्रयत्न केला, मग तो क्लास 1 असू दे किंवा राष्ट्रपती असू दे किंवा पंतप्रधान असू दे, त्यांनासुद्धा शिक्षा होणार म्हणजे होणार किंवा त्यांच्यावरती कारवाई होणार म्हणजे होणार. अशा पद्धतीनं आपला देश चालतो, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्या गोष्टी पाळणं खूप महत्त्वाच्या असतात. म्हणून 13 जून ही तारीख कोर्टाची होती. 13 जूनपर्यंत सरकारला मुभा दिलेली आहे, तुम्ही या गोष्टीवरती विचार करायचा आहे. एक तरी प्रेस नोट काढावी, एक तरी गोष्ट काय ते सांगावी. आम्हाला त्या मुलांना वयवाढ द्यायचं आहे, नसेल तर नाही, अशा पद्धतीने जर कळवलं तर बाकीच्या गोष्टी सगळ्या सोप्या होतील, एवढं लक्षात ठेवायचं. सो जे 13 तारखेचा निकाल आहे, जर तो 13 तारखेचा निकाल जर त्याच वेळी लागला तर 19 तारखेची जी पोलीस भरती आहे ती पॉसिबल आहे, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? 19 तारखेची पोलीस भरतीचा निकाल हा 13 तारखेच्या निकालावरती डिपेंडिंग आहे किंवा ग्राउंडचा निकाल म्हणजे ग्राउंड चालू होणार की नाही त्याचा निकाल हा 13 तारखेचा जे हे आहे कोर्ट केसेसचा निकाल आहे त्याच्यावरती डिपेंडिंग आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आतापर्यंत कोर्टाचा इतिहास जर बघितला, पाठीमागच्या जे केसेस आम्ही पण केलेल्या होत्या त्याच्यावरती निकाल आम्हाला 1-2 हेरिंगमध्ये, 3 हेरिंगमध्ये मिळालेल्या होत्या. त्या पद्धतीनं ह्यासुद्धा मुलांना जर 2 हेरिंग लागल्या तर कदाचित ग्राउंड पुढे जाण्याची शक्यता जोरात, एवढं लक्षात ठेवायचं. समजा 20 तारीख दिली, 19 तारीख दिली पुढच्या आठवड्याची जर कोर्ट ह्यांनी कोर्टाने, तर मग सगळ्या गोष्टी अवघड होणार, लक्षात ठेवायचं. म्हणून कोर्टाचा विषय हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे असं मी सांगितलेलं होतं अगोदरपासून, आता पण सांगतोय. हवामानाचा विषय पण सांगितला, राजकारण थोडंसं पाठीमागे गेलेलं आहे. आता दोनच प्रश्न, दोनच पॉईंट आहेत जे पोलीस भरतीला पुढे घेऊन जाऊ शकतात, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्या गोष्टी पॉसिबिलिटी आहेत. महाराष्ट्रात कोणीही कुठला अधिकारी सांगू शकत नाही की पोलीस भरती होणार आहे की नाही, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं आपण गोष्टींसोबत, GRसोबत आणि अपडेट राहणं खूप महत्त्वाचं आहे. आपण अपडेट राहणं खूप महत्त्वाचं आहे. फक्त टेलिग्रामवरती आहे 2 तास, यूट्यूबवरती 5 तास बसतोय, पुस्तक घेतलं तर घेतलं, नाही तर नाही, ग्राउंडवर गेला तर गेला, फिरत बसतोय, सगळं ग्राउंड हातात घेऊन मोबाईल पळतोय, मग तुला रिझल्ट कसं भेटणार पट्ट्या? तुला रिझल्ट कसं भेटणार पट्ट्या? बरोबर आहे. तुझ्या हातामधला मोबाईल पहिला घरात ठेवून ये, 2 तास झिजून मार ग्राउंड, शूज झिजायला पाहिजे दीड दीड महिन्यामध्ये सगळे, मग बघ रिझल्ट कसा भेटतोय. आता बघितलं मी स्टाईल म्हणून ते मोबाईल हातातच असतात. 14 वर्ष झालं शिकवतोय, पण 14 वर्षामध्ये मला वाटत नाही 1-2 वेळा मोबाईल घेतला असेल हातात, नसेल तर अजिबात मोबाईल घेतच नाही, कोपऱ्यात असतोय मोबाईल पूर्णपणे. जोपर्यंत 1 तासाचा एक ब्रँचचा पूर्ण 1.5 तास संपत नाही तोपर्यंत मोबाईल हातात नसतो, माझ्याही आणि विद्यार्थ्यांच्या पण. मग आमचे रिझल्ट त्या पद्धतीने लागतात. मग तुम्ही पण ह्या गोष्टी फॉलो करा. माहीत आहे जग मोठ्या प्रमाणात प्रगती करते, पण प्रगती करत असताना ह्या गोष्टी थोड्याशा साईडला ठेवल्या तर तुम्हाला तुमचं यश योग्य ते वयामध्ये मिळेल, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, सो ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत एकंदरीत. आता गोष्ट खूप महत्त्वाची आहे शेवटची, ती म्हणजे 19 जूनचा काय विषय होणार आहे एवढं लक्षात ठेवायचं. 19 जूनचा विषय हा 50-50% पकडा, पण ग्राउंड अजिबात बंद करू नका. माझी कळकळीची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, लक्षात ठेवा. 19 जूनचं ग्राउंड 50-50% आता दिसून आलेलं आहे. हवामान, कोर्ट केस या दोन्ही गोष्टीवरती 19 जूनचं जे काही ग्राउंड आहे ते डिपेंडिंग आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके, सो खूप महत्त्वाचा विषय होता की बाबांनो 19 जूनला ग्राउंड चालू होणार आहे का नाही, ते येणाऱ्या पुढच्या 3-4 दिवसामध्ये कळून जाईल किंवा 13 तारखेपर्यंत सगळ्या विषय करून जाईल, लक्षात ठेवायचं. तुम्ही मात्र प्रॅक्टिसमध्ये राहायला पाहिजे एवढी माझी विनंती आहे, कारण की एका जागेसाठी मी कॉम्पिटिशन तुम्हाला ह्याच्या आधी पण सांगत आलोय, आज पण सांगतोय. लहान लहान जिल्ह्यामध्ये जवळजवळ 80-85 एका जागेसाठी आणि मोठ्या मोठ्या जिल्ह्यांमध्ये जिथं जागा जास्त आहे अशा जिल्ह्यांमध्ये टोटल 115 किंवा 100 प्लसच कॉम्पिटिशन असलेले दिसून येते. म्हणजे एक मुलगा सिलेक्टेड होणार आणि 99 मुलं घरी जातील, एवढं लक्षात ठेवायचं. सो एवढी कॉम्पिटिशन असताना जर तुम्ही आपण आळस करत असेल तर मग कदाचित भरती अवघड जाईल तुम्हाला, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, सो लहान जिल्ह्यामध्ये जी मुलं आहेत त्यांनी तर पहिला अपडेटमध्ये राहा, त्यांनी तर पहिला ग्राउंड जोरात अजूनसुद्धा चालू करा. मोठे जिल्हे आहेत त्यांनीसुद्धा शांत राहू नका, प्रॅक्टिसमध्ये राहा, कारण की हे सरकार आहे, ह्यांच्या डोक्यात काय चालू आहे, विधानसभेपूर्वी जर त्यांना दाखवायचे असेल, त्यांना बिझनेस करायचा असेल, त्यांना ॲडव्हर्टाईज करायचं असेल, तर मग ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, कारण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी भरती पोलीस भरती होते आणि त्याच्यावरती सगळ्यात मोठे आवाज उठत असतात. ओके, वेटिंगचा विषय आम्ही कितीतर वर्षे करत आले, म्हणजे भरती कधी झाली बघा आणि वेटिंगचा विषय अजूनपर्यंत चालू आहे. सो अशा पद्धतीनं एक त्यांना विद्यार्थ्यांना गुंतवून ठेवायचं असतं की बाबांनो असं गुंतवून राहा, असं करूया, आता 19 तारीख दिले, परत कधी देणार, परत कधी देणार, काय होणार, अशा पद्धतीनं. मग ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत तुमच्यासमोर आज मी मांडलेल्या आहेत, ज्या गोष्टी पाठीमागे इथून सांगत आलेलो होतं आणि इथून पुढं पण सांगतोय. काल लाईव्हला येऊन पण मी सांगितलेलं होतं की कार्यपद्धती कशा पद्धतीची आहे. कार्यपद्धतीमध्ये त्यांनी जे सांगितले तारीख ती 19 तारीख आहे. आणि त्यानंतर खूप महत्त्वाचा आजचा विषय असा आहे, आज संध्याकाळी एक व्हिडिओ टाकणार आहे परत एकदा, तो म्हणजे तुमचं जे फिजिकल असेल ते स्टार्टिंगपासून ते एंडिंगपर्यंत तुम्ही बाहेर पडूपर्यंत कशा पद्धतीनं स्टेप असणार आहेत. एकदम विषय खूप महत्त्वाचा आहे. तुमचं जे फिजिकल असणार आहे ग्राउंड, ओके, ते तो तुम्ही गेटमधून आत जाण्यापासून ते पुढं टेबल किती असतात, नंतर तुमचे चेस्ट कधी चेक केलं जाते, हाईट कधी चेक केलं जाते, त्यानंतर काय होतं, त्यानंतर काय होतं आणि एकंदरीत लास्ट स्टेपपर्यंत तुम्ही बाहेर पडूपर्यंत कसे स्टेप्स आहेत ते सगळ्या स्टेप्स मी आज जवळजवळ 12-13 स्टेप्स आहेत, त्या सगळ्या स्टेप्स तुम्हाला आज संध्याकाळी 4 ते 5 वाजताच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेनेशन करणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, सो चॅनलवर जर नवीन असाल तर ह्या इन्फॉर्मेशन ज्या मिळतात तुम्हाला कट टू कट आणि ज्या महत्त्वाच्या असतात त्यासाठी जाता जाता एक लाईक आपल्या ह्या व्हिडिओला आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अगदी अगदी महत्त्वाचा आपला चॅनल आहे. आतापर्यंत जे करत आलोय तेच पुढे करत राहणार आहे, याची नोंद घ्यायची आहे, समजलं? सो या गोष्टीसाठी जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दुसरी गोष्ट, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती लिंक तुम्ही जॉईन करा. तिथं सगळे GR व्हिडिओचे लिंक असतील, सगळी इन्फॉर्मेशन असेल किंवा पुढं काय घडणार आहे ते सगळ्या गोष्टी तिथं अगदी मोफत दिल्या जातात. सो ह्या व्हिडिओच्या खाली ते मोर नावाचं छोटंसं बटन आहे किंवा एक टेक्स्ट आहे, त्याला क्लिक करा. आतमध्ये गेला की तुम्हाला टेलिग्राम चॅनल असं मराठीत सांगितलेलं आहे, त्याच्या खाली ब्ल्यू लाईनमध्ये लिंक आहे, त्याच्यावरती टच करा आणि तुम्ही टेलिग्रामवरती आतमध्ये आल्यानंतर ग्रुप जॉईन हा बटन आहे खाली जॉईन नावाचा ब्ल्यू लाईनमध्ये, तो तुम्ही जॉईन करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, मुलांच्या काही शंका असेल तर तुम्ही प्रायव्हेट मला टेलिग्राम चॅनलवरती मेसेज करायचा आहे, प्रायव्हेट मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, सो सर्वांना मी शुभेच्छा देतोय. ही भरती सिरियस घ्या, सिरियसली घ्या, लक्षात ठेवायचं. 19 तारखेलाच होते म्हणा आणि ग्राउंड जोरात चालू करण्याचा प्रयत्न करा. झाली तर फायदा तुमचा, नाही झाली तर सुद्धा तुम्ही अपडेटमध्ये, हा तुमचा फायदा असेल, बरोबर आहे, समजलं? सो खूप साऱ्या गोष्टी आहेत या भरतीकडून घेण्यासारख्या. सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.